कोणी काही म्हणू द्या, कोणाचेही सर्वे येऊ द्या, कोणाचे परिवर्तनाची सुरुवात विदर्भातूनच होते. पक्ष पाहतच नाही, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पाहतो. आता रामटेकला आमचा उमेदवार नाही, पण आम्ही रामटेकसाठी आता बैठक बोलवली, लोकांनी आमचे लोक कामाला लागले. त्यांना आता आकडे लावायची सवय आहे, त्या इलेक्शन नंतर त्यांना त्याच धंद्यात पडावं लागेल आकडे लावण्याच्या त्या भाजपला. पण महाराष्ट्रासह देशामध्ये
जागांवरचा प्रचाराचा अखेरचा दिवस आहे, कसं पाहता महाविकास आघाडी आणि शिवसेनेचा परफॉर्मन्स?
पहिल्या टप्प्यात शिवसेनेचे उमेदवार नाही, महाविकास आघाडीचे उमेदवार सर्वत्र आहेत विदर्भात. आणि मला खात्री आहे या वेळेला विदर्भात कोणी काही म्हणू द्या, कोणाचेही सर्वे येऊ द्या, कोणाचे परिवर्तनाची सुरुवात विदर्भातूनच होते. शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, पक्ष पाहतच नाही, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पाहतो. आता रामटेकला आमचा उमेदवार नाही, पण आम्ही रामटेकसाठी आता बैठक बोलवली, लोकांनी आमचे लोक कामाला लागले. इतर सगळ्या मतदारसंघामध्ये हळूहळू आता रंग चढत जाईल.
काल एबीपी माझा सी वोटर सर्वेमध्ये महाविकास आघाडीला चांगला यश आणि त्यामध्ये शिवसेनेचं योगदान सर्वात जास्त होतं.
जे काय त्यांनी दाखवलंय त्याच्याविषयी आम्ही सहमत नाही आहोत. आम्हाला महाराष्ट्रामध्ये आम्ही शंभर टक्के यश मिळवायच्या मार्गावर आहोत. हे तुमचे देवेंद्र फडणवीस म्हणतात काय फोर्टी फाय प्लस त्यांच्यासाठी, त्यांचा आकडा काही असतो, त्यांना आता आकडे लावायची सवय आहे, त्या इलेक्शन नंतर त्यांना त्याच धंद्यात पडावं लागेल आकडे लावण्याच्या त्या भाजपला. पण महाराष्ट्रासह देशामध्ये, महाराष्ट्रात महाविकास आघाडी, देशात इंडिया आघाडी, देशामध्ये आम्ही साधारण तीनशे पाच जागा घेतो, तीनशे पाच. जर मोदी चारशे पार म्हणतात ना, आम्ही चारशे पार म्हणणार, आम्ही तीनशे पाच. आमचं अनुमान तीनशे पाचचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही साधारण पस्तीस प्लस.
आज रामनवमी आहे, मुख्यमंत्री रोड शो करत आहेत आणि रामटेक ज्या मतदारसंघाचा उल्लेख केला, दिवसभर त्या ठिकाणी प्रचारात मुख्यमंत्री
मुख्यमंत्री आहेत, चांगली गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांना तिकडे त्यांचा उमेदवार बदलावा लागला, तुम्हाला माहित असेल. मुख्यमंत्र्यांना त्यांचा विद्यमान खासदार त्याला ते उमेदवारी देऊ शकले नाही. त्यांनी रोड शो घेऊ द्या किंवा अजून कोणताही शो करू द्या, त्यांच्या हातात काही पडणार नाही.
जेव्हा रामललांची प्राणप्रतिष्ठा झाली होती तेव्हा मुख्यमंत्री म्हणाले होते आम्ही पुढील काही दिवसात अयोध्येत जाऊ. आज रामनवमी अजूनपर्यंत मुख्यमंत्री अयोध्येत गेलेले नाही.
असं आहे की त्यांचं जे रामावरती प्रेम आहे ते नकली आणि राजकीय ढोंगाचं प्रेम. कोणत्याही लढ्यामध्ये ते नव्हते, कोणत्याही संघर्षात ते नव्हते, किंवा त्यांच्याबरोबर जे लोक गेले ते नव्हते. राम पळपुट्यांच्या मागे उभा राहत नाही. जे मैदानावर उभं राहून लढतात आत्मविश्वासानं, राम त्यांनाच पावतो, एवढंच मला माहिती.
इंदापूरमध्ये अजितदादांनी असं म्हटलं आहे की तुम्हाला पाहिजे तेवढी निधी देऊ, मात्र त्या प्रमाणात आम्हाला मशीनमध्ये बटन दाबा, अशा पद्धतीचं व्यापाऱ्यांना आव्हान केलं.
स्वतः एक व्यापारी आहे, त्याच्यामुळे ते सौदाच करणार. मुळात हा देश सध्या व्यापारी चालवत आहे आणि त्यांनी मग प्रत्येक गावात, जिल्ह्यात, राज्यात व्यापाऱ्यांचे एजंट निर्माण केलेले आहेत, त्यातले ते एक आहेत. चला, thank you.
Sir, हा जो सगळा सर्वे आहे यामध्ये सर्वाधिक फटका जो बसताना बघता आपण तो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बसतोय. एकही जागा त्यांची निवडून येणार नाही असं.
आम्ही सर्वे आणि या सगळ्या गोष्टीवरती आमचा विश्वास नाही. मीडिया कोणाच्या हातात आहे, कोणाच्या ताब्यात आहे हे सगळ्यांना माहिती आहे. लोकांच्या मनामध्ये प्रचंड खदखद आणि संताप आहे आणि तो संताप जर आपण खरा मानला तर हे सर्वे त्यांचे आकडे उडून जातात. कालच अमरावतीच्या ताई ज्या आहेत, खासदार ताई, त्या प्रथमच खऱ्या बोलल्या की मोदीची लाटच नाही, मोदीची हवा नाही. मोदीची हवा नाही हे नकळत का होईना त्यांनी सत्य सांगितलं. या देशामध्ये मोदींविषयी प्रचंड तिरस्कार आणि द्वेष निर्माण झाला, चीड निर्माण झाली. दहा वर्ष त्यांनी गंडवागंडवी केली, फसवाफसवी केली. आता ह्या वेळेला त्यांना ते जमणार नाही, हीच हवा आहे.